नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लक्ष्य फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत जयपूर फूट कृत्रिम हात व पाय व कॅलिपर्स वाटपासाठी मोजमाप शिबिर. करा अपंगत्वावर मात, उभे राहू दिमाखात. पायाने अपंग असलेल्या लोकांसाठी जयपूर फूट कृत्रिम पाय, पोलिओग्रस्तांसाठी कॅलिपर्स किंवा क्रचेस, कुबडी, कोपराच्या खाली हात नसलेल्या लोकांसाठी कृत्रिम हात. कृत्रिम हात व पाय लावल्यानंतर मनुष्य चालू शकतो, टेकडीसुद्धा चढू शकतो, सायकल चालवू शकतो, सर्व दैनंदिन कामे करू शकतो. दिनांक 20 जुलै 2025, सकाळी 9 ते सायंकाळी 4. शिबिराचे ठिकाण श्री निलेश बोराटे, जनसंपर्क कार्यालय, देहू रस्ता, मोशी. अनमोल सहकार्य श्री रोशन मराठे, संस्थापक, लक्ष्य फाउंडेशन महाराष्ट्र राज्य. श्री नितीनजी शिंदे, संस्थापक, मधुतारा फाउंडेशन पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9730089898, 9730089898, 9881545245, 9881545245. धन्यवाद. पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ट्रेनिंग प्रशिक्षण न घेता जॉबची संधी मुकबधीर व अस्थिव्यंग मुलांसाठी त्वरित जागा भरणे आहे. व्हॅलिओ India private limited Pune and Ajanta pharma private limited Aurangabad Sambhajinagar and Ferrero India private limited Baramati Pune मध्ये अस्थिव्यंग 40% ते 60%, मुकबधीर, कर्णबधीर 100% मुलांच्या त्वरित जागा भरणे आहे. वय 18 ते 27पर्यंत असावे. एकूण जागा 30 जागा. पगार 16,000 ते 18,000 रुपये फिक्स पगार. पद मशीन ऑपरेटर. शिक्षण ITI plus 10वी किंवा 12वी. Welder, electronic, electric, printer, fitter, wireman, carpenter, ITI pass पाहिजे. मुलांनी खालील मोबाईल नंबरवर आपले चार कागदपत्रे व्हॉट्सअप पाठवावे. एक, 10वी किंवा 12वी पास मार्कशीट. दोन, आधार कार्ड. तीन, ITI pass marksheet COPA सोडून. चार, अपंगत्व प्रमाणपत्र पाठवावे. खालील लिंकवर क्लिक करून आपली संपूर्ण माहिती भरावी. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. नोंदणी झालेल्या विद्यार्थ्यांचा नोकरी देण्यासाठी विचार केला जाईल. सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. टीप एक, लिंकवर नोंदणी असेल तरच जॉब मिळेल. ITI pass असेल तरच कॉल करावा. कोपा मुलांनी कॉल करू नये. संपर्क सात दिवे सर, 9975164693, 9975164693. अस्थिव्यंग व अंध 40% ते 60% ITI pass मुलांनीच कॉल करावा. जाधव सर, 9272515212, 9272515212. मूकबधीर, कर्णबधीर 40% ते 100% ITI pass मुलांनी व्हिडिओ कॉल करावा. टीप 1, सुरुवातीस कागदपत्रे व्हेरिफिकेशन केले जातील. नंतर मुलांना मुलाखतीची तारीख दिली जाईल. 2, मुलांना रूमवरून येण्याजाण्यासाठी बस व एक टाईम जेवण मोफत आहे. 3, सर्व मुलांनी कृपया 11 ते 5 या वेळेत कॉल करावा. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग शिक्षकांची प्रमाणपत्रासाठी धावपळ. मंचर पुणे जिल्हा परिषदेत कार्यरत असलेल्या 409 दिव्यांग प्राथमिक शिक्षकांना वैद्यकीय प्रमाणपत्र पडताळणीसाठी मुंबईच्या जे जे रुग्णालयात पाठवण्यात येत आहे. या प्रक्रियेमुळे शिक्षकांना मुंबईला जावे लागणार असून तेथे वेळेत तपासणी न झाल्यास मुक्काम करावा लागतो. एकट्या दिव्यांग व्यक्तीसाठी हा प्रवास आणि खर्च त्रासदायक ठरत असल्याने शासनाच्या धोरणावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी तालुका स्तरावरील त्रिसदस्यीय समितीमार्फत करण्याचे निर्देश आहेत. मात्र या आदेशाची अंमलबजावणी करता शिक्षकांना मुंबईला पाठवले जात आहे, असे महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटनेचे आंबेगाव तालुका अध्यक्ष शैलेंद्र चिखले यांनी सांगितले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील म्हणाले, ससून रुग्णालयात दिव्यांगांची पूर्वी तपासणी केली असल्याने पुन्हा त्यांची तपासणी करण्याविषयी रुग्णालयाने असमर्थता दर्शवली. धन्यवाद.